नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ए के एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण येता सातवी विषय इंग्रजी आकारिक चाचणी क्रमांक एक प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे वेळ एक तास आहे क्वेश्चन नंबर वन रीड द पॅसेज अँड आन्सर द क्वेश्चन्स व्हिडिओ स्टॉप करून विद्यार्थ्यांनी व्यवस्थित पॅसेजचं वाचन करायचं आहे आणि त्याखाली विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पॅसेजमधून लिहायची आहेत प्रश्न पहा खाली दिलेले आहेत क्वेश्चन वन टू आणि थ्री तिन्हींची ही उत्तरे लिहून दिलेली आहेत चौथा जो क्वेश्चन आहे तो फाईंड द सिनोनाइम्स म्हणजे समानार्थी शब्द लिहायचा आहे पॅसेजमधून बी क्वेश्चन जो आहे तो रॉंग सेंटेन्स ओळखायचा आहे ही लाईक मँगो दे लाईक मँगो उत्तर लिहून दिलेलं आहे आय लाईक मँगो यू लाईक मँगो आन्सर ऑप्शन नंबर ए आहे त्यानंतर सेकंड सेंटेन्स पहा क्वेश्चन आय एम अ वर्कर दे आर वर्कर वी आर टीचर ही इज अ लॉयर बी आन्सर आहे सी क्वेश्चन्स फ्रेम अ मिनिंगफुल क्वेश्चन्स फ्रॉम द गिवन वर्ड्स वेअर वेअर आर यू गोईंग फेन फेन विल यू अराईव्ह क्वेश्चन मार्क द्या तिथे डी कम्प्लीट द फॉलोईंग चार्ट प्रेझेंट फॉर्म राईट पास्ट फॉर्म रोट पास्ट पार्टिसिपल रिटन प्रेझेंट फॉर्म टेक पास्ट फॉर्म टूक पास्ट पार्टिसिपल टेकन क्वेश्चन नंबर टू ए क्लासिफाय द फॉलोईंग नाउन्स इन टू काउंटेबल अँड अनकाउंटेबल नाउन्स कौंसामध्ये शब्द दिलेले आहेत वर्ड फायर वॉटर हेअर रोड स्टोरी काउंटेबल नाउन जे मोजता येतात ते वर्ड रोड स्टोरी अनकाउंटेबल नाऊन फायर वॉटर हेअर बी क्वेश्चन इन सर्कल द करेक्ट डिस्क्राइबिंग वर्ड्स फॉर द पिक्चर टू मार्क्स शार्प सेकंड पिक्चर हॅपी सी क्वेश्चन राईट द अपोजिट ऑफ द फॉलोइंग अनसेफ सेफ डर्टी क्लीन कंप्लीट द वर्ड चेन डी क्वेश्चन पुट टीवरून टायगर आरवरून रोज ई वरून इट ई क्वेश्चन ट्रान्सलेट इन टू युअर मदर टंग डोंट यूज मोबाईल वॉइल ड्रायविंग वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे विद्यार्थ्यांनी या प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे जेणेकरून तुम्हाला परीक्षेत याचा नक्कीच फायदा होईल धन्यवाद जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा शेअर करा